अशा मस्त खोबऱ्याच्या वड्या करून बघा, खूप छान होतात. खवा घालून केलेल्या वड्या टेस्टी लागतात. नमस्कार मंडळी, आज आपण करू खोबऱ्याच्या वड्या. खोबऱ्याच्या वड्यांसाठी साहित्य बघा. दोन बाउल खोबऱ्याचा ओला किस घेतलेला आहे, दीड बाउल त्याच बाउलनं दीड बाउल साखर घेतलेली आहे, वेलची पावडर अर्धा चमचा घेतले, ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, हे काजूचे छोटी अर्धी वाटी घेतले आणि हे बदाम छोटी अर्धी वाटी घेतले, खवा पन्नास ग्रॅम घेतलेला आहे, तूप आपल्याला गरजेनुसार लागणार आहे. तर कसे करायचे खोबऱ्याच्या वड्या ते पाहू. एका पॅनमध्ये मी गॅसवर पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तूप घालते एक दोन चमचे. वितळलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता मी ओला खोबऱ्याचा खीस घालते. बाउल खीस घातलेला आहे खोबऱ्याचा. न हलवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आपलं पाणी आता आटत आलं आहे खोबऱ्यातलं, तर आता त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. गॅस जरासा बारीक करायचा आणि ही साखर त्यात घालायची. आपण आपल्या गोडीनुसार घालू शकता. मी आमच्यात गोड लागतं म्हणून दीड बाऊल घातलेले, दोन बाऊल खोबऱ्यासाठी, खोबऱ्याच्या किसासाठी. मिरची पावडर घालायची आहे. आता हा पन्नास ग्रॅम खवा घेतला आहे तो घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आपलं आता झालेलं आहे, आळून आलेलं आहे. आता आपण ताटात किंवा परातीत हे पसरवायचं आहे. गॅस बंद करायचा. एक ताट घेतले स्वच्छ पुसून, त्याच्यावर मी तूप घालणार आहे, सगळीकडे पसरून घेणार. आता हे जे खोबऱ्याचं तयार केलेलं आहे ते आपण इथं पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळीकडं घालून घ्यायचं ताटाला पसरून.
हे जे आहे लागलेलं ते सर्व झाऱ्याचं काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर आता हे ड्रायफ्रूट्स घालून पसरवून घ्यायचे. ओलं आहे तोपर्यंतच ते बसतात. बदाम पसरवले आहेत, काजू पसरवते. आता चाकूला तूप लावून घ्यायचं, तुपाचं बोट, आणि ह्या वड्या आपण अशा पाडून घ्यायच्या. जरा ओला आहे तोपर्यंत, थोडंसं घट्ट झालेलं आहे, घट्ट होत येणार ते. त्याच्या आधी आपण हे असं नुसतं पाडून घ्यायचं. अशा सर्व वड्या मी पाडून घेते. अशा पद्धतीने आता मी हे गार करत ठेवणार एक तासभर. आपल्या वड्या तयार झाल्या आहेत, थोड्या काढलेल्या सुद्धा आहेत, तर माझ्याकडून काढायच्या राहिल्यात, तर मी आता ह्या काढते. ह्याची टेस्ट खूप छान झाली, कारण मुलांनी खाऊन संपवायच्या नादात काढून ठेवलेले आहेत. अशा काढले वड्या अशा तयार झालेल्या आहेत. तर मी आता ह्या अशा एक एक हां एक एक वड्या काढून घेते. अशा सगळ्या वड्या मी आता काढून घेणार आहे. खूप छान झाले, टेस्टी वड्या झाल्या, त्यामुळे मुलांनी काढून संपवायचं बघितलं तर अशा करून बघा, खूप छान लागतात. अशा प्रकारे मी सगळं काढून घेणार आहे. अशा मस्त खोबऱ्याच्या वड्या करून बघा, खूप छान होतात. खवा घालून केलेल्या वड्या टेस्टी लागतात. नक्की लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांना आवडतील अशा वड्या आहेत. तर नक्की हा व्हिडिओ बघितल्यावर करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशा तुम्ही एक महिनाभर ह्या वड्या ठेवू शकता फ्रीजमध्ये, रसा पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या खालतीच.